ते डीजे बंद झाला लग्नाचा, म्हणजे लग्न लागलेलं दिसतं. हा खुर्च्या घ्या ना, इथे आहेत ना खुर्च्या. अरे 2-4 खुर्च्या द्या ना मागून पटकन. अरे खुर्च्या द्या ना दादा पटकन. त्या काय एवढ्या खुर्च्या.
पाण्याचा प्रश्न सोडवा नाहीतर मतदानावर बहिष्कार घालू असं जे आहे ते जेजुरीकरांच्या वतीनं सांगण्यात आलेले. 10 दिवसात एकदा पाणी शिजवलं जाते, काय भावना आहे?
अरे मी तर गेले 3 महिने हे म्हणते, सातत्याने गेले 3 महिने मी ट्विट करते, प्रशासनाकडे मागणी करते, मी भेटी घेतली प्रशासनाची की बारामतीमध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये अनेक भाग असे आहेत जिथे प्रचंड पाण्याचा प्रश्न आहे. प्रशासनाने अनेक वेळा शब्द दिला पण यंत्रणा प्रशासनाची maharashtra सरकारची कुठेही दिसत नाही. हा पूर्णपणे ट्रिपल इंजिनच्या या खोके सरकारचं अपयश आहे की पाण्याच्या बाबतीमध्ये कुठलंही नियोजन दुष्काळासाठी हे सरकार करत नाही.
माझा नेता पलटूराम निघाला. बारामतीमधून माघार घेणाऱ्या विजय शिवतारे यांच्या संदर्भात एक खरमरीत पत्र लिहितोय आणि 50 खोके एकदम ओके असे देखील अनेक मीम्स सध्या सोशल मीडियावर.
मी नाही बाई, मी या दुष्काळाच्या कामात व्यस्त आहे, त्याच्यामुळे माझ्या वाचनात काय आले.
मराठा आरक्षणाचा प्रश्न अजून देखील गंभीरच होत चाललेला आहे. अशोक चव्हाणांना देखील मराठा बांधवांनी एका गावात अडवलेला आहे. सातत्यानं मागणी केली जाते मराठा आरक्षणाच्यावरती आपली
मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाची पूर्णपणे आज सत्तेत असलेल्या लोकांनी फसवणूक केलेली आहे. त्यांना आरक्षण देऊ म्हणून अनेक त्यांनी कार्यक्रम घेतले, असेंब्लीमध्ये बोलवली, तिथे पास केलं, पण कुठल्याही समाजाच्या पत्रात काहीही पडलेलं नाही. मग तशी फसवणूक तर तुम्ही विचार करून बघा, 10 वर्षापूर्वी धनगर समाजाला आरक्षण देऊ हा शब्द सरकारने दिला होता तेव्हाच्या. त्यामुळे मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाची पूर्णपणे फसवणूक या ट्रिपल इंजिन सरकारने केली.
रोषाला सामोरं जावं लागतं.
त्यांना गावबंदी केली जाते.
आता मला असं वाटतं maharashtra सरकार याला जबाबदार आहे, त्यांनी काहीतरी मार्ग काढला पाहिजे या प्रश्नाचा. आता ते म्हणतील की आता इलेक्शन आलंय त्याच्यामुळे आम्ही काही करू शकत नाही, पण हे दुर्दैवी आहे की दुष्काळ असेल, आरक्षण असेल, महागाई असेल, बेरोजगारी असेल, असे सगळे गंभीर प्रश्नाच्या बाबतीत अतिशय असंवेदनशील हे सरकार.
काल KP Munde म्हणाले की पवार साहेबांनी घर फोडली त्यामुळे आज त्यांना ते पाप फेडावं लागणार आहे.
लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे, खरं आम्हाला माहिती आहे.
गोविंदा दाऊदच्या पद्धतीनं खासदार झाले असा आरोप राम नाईक यांनी केला होता. आता त्याच गोविंदांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला, ते निवडणूक
मला असं वाटतं हा प्रश्न मला विचारायच्या ऐवजी सत्तेतल्या लोकांना तुम्ही विचारला पाहिजे ना, आणि ही भाषाच त्यांची झाली आहे. आता चंद्रकांत दादा येऊन काय म्हणतात बारामतीत? आदरणीय चंद्रकांत दादा या देशाचे राज्याचे मोठे नेते आहेत, काय म्हणले ते की आम्ही बारामतीतून शरद पवारांना संपवण्यासाठी आलेलो आहोत. त्यामुळे ही संपवण्याची भाषा वगैरे ही आमच्याकडे नाही. आम्ही दडपशाहीवाले नाही, आम्ही लोकशाहीवाले. लोकशाहीमध्ये कुणाला संपवायसाठी आम्ही राजकारण करत नाही आहोत. मायबाप जनतेच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आम्ही राजकारण.
काँग्रेसनं इंडिया आघाडीनं धंगेकरांना पुण्यात उमेदवारी दिली, परंतु भाजपचे नेते सातत्यानं टीका करतात, ते फक्त आठवीत शिकले.
आता मला असं वाटतं कोण किती शिकलंय, का शिकलंय, कशासाठी शिकलंय, त्याची कारणं काय ही कोणी पाहिली. या राज्याचे अतिशय मोठे मोठे नेते होऊन घेतले, त्या काळात परिस्थिती वेगळी होती. आता त्यांची परिस्थिती काय होती हे आपल्याला सगळ्यांना वास्तव माहिती नसताना एखाद्यावर जो लोकप्रतिनिधी लोकांच्या मनात आहे त्याच्याबद्दल असं बोलणं मला तरी संयुक्तिक वाटतं.
मोदींच्या या आणि पुढच्या महिन्यामध्ये जवळपास महाराष्ट्रामध्ये 10 एक सभा होणार आहेत. काय कसं बघता या सगळ्या निवडणुकीच्या वातावरणात?
अतिथी देवो भव, अतिथी देवो भव. प्रत्येक जे आपली संस्कृतीच आहे की जो जो अतिथी आपल्याकडे येतो तो देवो भव, त्याचं स्वागतच केलं पाहिजे, त्याचा मान सन्मान केला पाहिजे. त्याच्यामुळे पाहुण्यांचं स्वागत ही महाराष्ट्राची संस्कृती आहे.
काय अपेक्षा करता या दौऱ्यावर?
आता काय अपेक्षा करणार? दुष्काळ आणि आरक्षण, महागाई आणि बेरोजगारी हे जर प्रश्न सोडवले तर आम्हाला मनापासून आनंद होईल.
वंचित महाआघाडीत येण्यासाठी अजून काय प्रयत्न चालू आहे का? आता अपेक्षा आहे का वंचित महाआघाडीत सहभागी होईल?
आमचा सगळ्यांचाच प्रयत्न आहे की प्रत्येक व्यक्ती जी लोकशाही मार्गाने लोकशाही वाचवण्यासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी जे कोणी पक्ष आहेत आम्ही सगळ्यांनी एकत्र या देशासाठी लढावं, एवढीच आमची भूमिका.
पोलीस भरती काही विद्यार्थी तुमच्याकडे आल्या होत्या, काय त्यांची नेमकी मागणी?
सातत्याने पोलीस भरतीच्या गेले 1-1.25 महिने झाले युवक आणि युवती मला भेटत असतात, त्यांची कागदपत्र त्यांना वेळ मिळत नाही, त्यांचे जातीचे दाखले तपासणी तहसीलदाराकडून होत नाहीये. मी अनेक वेळा प्रशासनालाही त्याच्यात कुठलंही राजकारण न आणता मी स्वतःही अनेक वेळा तिथल्या मोठ्या नेत्यांशी अधिकाऱ्यांशी बोललेले आहे, पण अतिशय असंवेदनशील पद्धतीने फक्त इलेक्शन, पक्ष फोडणे, घरं फोडणे, इन्कम टॅक्स, CBI आणि ED, आईसच्या कारवाया करणे हे करण्यात इतकं व्यस्त आहे सरकार की त्यांना या गरीब कष्ट करणाऱ्या आपल्या मुलांनी ज्यांनी उभं आयुष्य कष्ट करून आज मेरिटवर त्यांना पोलीस भरती करायची आहे, त्यांच्यावर अन्याय करायचं पाप हे ट्रिपल इंजिन सरकार करतं.
दुष्काळाचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. त्याबाबत आपण काय पाणी सोडण्याच्या संदर्भात काय?
मी 3 महिने मागणी करते, आज नाही, 3 महिन्यापूर्वीच आम्हाला सगळ्यांनाच माहिती होतं ही परिस्थिती होणार आहे. एक सरकार गंभीरच नाही आहे, कारण का ते राजकारण, पक्ष फोडा, घरं फोडा, इन्कम टॅक्स, ED, CBचे नोटिसेस पाठवण्यात इतके व्यस्त आहेत की त्यांना प्रशासन करायला वेळच नाही आहे. त्यामुळे प्रचंड अस्वस्थता आहे का शेतकऱ्यांमध्ये.
जल जीवनासाठी कोट्यवधी रुपयाचा खर्च केला जातो, मात्र अजूनही पाणी समस्या सुटलेली नाही.
दौंड इंदापूरमधल्या पत्रकारांनी अनेक वेळा मला सांगितलेलं आहे की जल जीवन मिशनची ही मागणी पत्रकारांकडून सातत्याने येते. मी maharashtra सरकारला 2 महिन्यापूर्वी विनंती केली होती की जल जीवन मिशनची संपूर्ण maharashtra ची श्वेतपत्रिका काढा, दूध का दूध पानी का पानी हो जाए. मला काय आश्चर्य वाटत नाही हो. अरविंद केजरीवाल यांच्यावर जो अन्याय होतो हा अतिशय दुर्दैवी आहे. कालही इंडिया आघाडीच्या वतीने एक खूप मोठी सभा ही दिल्लीला झाली आणि आम्ही पूर्ण ताकदीने केजरीवाल कुटुंब आणि आम आदमी पार्टीच्या मागे पूर्ण ताकदीने उभे आहोत. अडचणीचा काळ आहे, संघर्ष काळ आहे, पण हम लढेंगे और जीतेंगे.
व्हॉट्सअपला तुम्ही स्टेटस ठेवला की सरकारचा फोटो येतो, विरोधकांना काय?
कोणीतरी मला तो पाठवला हो, मला तो आवडला म्हणून मी तो माझ्या व्हॉट्सअप स्टेटसवर पण टाकला. That's all.
सध्या परिस्थिती तशीच आहे.
हे तुमचे आशीर्वाद आणि त्याबद्दल आभार. ॲक्च्युली मला कोणी पाठवलं हे पण नाही माहिती, माझ्या त्या मोबाईलवर आला आणि.